का पोचलो आपण गोव्याला. आईला हा
इकडे बघ मागं.
आणि गोव्याला हा बघा नजारा. मित्रांनो इकडे बघा, आपण आता गोव्यामध्ये आणि गोव्यामध्ये आपण जरा स्टो लावलाय, म्हणजे आपण जेवण करतो इकडे. म्हणजे ती पली पकड, पली पकड, स्टो लावलाय, <coughs> जेवण करतोय आता.
हे साला माझ्या गाडी काय
इकडे बघा सर्व ही डाळ वगैरे. चला करूया आपण जेवण आता. काय झाली तर बघा मित्रांनो, मस्त की ग्रेव्ही करतो एकदम सनसनी डाळ भात आणि पनीरची भाजी बनवतोय आज. सोमवार आहे, आज उपवास आहे आपला. तर जरा नेटवर्कचा इश्यू आहे मित्रांनो इकडे, कारण का व्हिडिओ वगैरे एडिट झाले आपली एक सिंधुदुर्ग किल्ल्याची, तर ती तुम्हाला शेअर करतच होतो, पण इकडे नेटवर्कचा जरा इश्यू आहे, इकडे शेअर होत नाही. तर बघू आपण फाय जीमध्ये गेल्यावरती टाकण्याचा प्रयत्न करू. तर चला जेवण बनवूया आपण. ठीक आहे, झाला विके ग्रेव्ही झाली. आपली डाळ चालली आता वरती, डाळ चालली आता बनायला. इकडे पनीर कापतोय आता, पनीरची वगैरे भाजी बनवायची आहे. इकडे पाणी जरा कमी आहे, पाणी जरा बघूया, पाणी या पाण्यामध्ये करून आपण अजून आणायला का टेन्शन नाही, ते पाणी अजून आपण आणू शकतो.
करूया पाण्याचा प्रॉब्लेम नको.
चला दणदणीत जेवण करायचं आज.
पहिला
तर मित्रांनो <laughs> झोपला तर जरा पडलोय, कंबर दुखायला लागले आता. ही बघा इकडची वाळू बघा मित्रांनो, सफेद सफेद आहे. आपण तर आलो होता गोव्याला आणि मी आणि विके थांबलो जरा इथे. बाकीचे आम्ही म्हणजे जेवण करतो इकडे बघा, गॅस लावलाय, स्टोव लावलाय आपण, आणि बाकीचे जरा गेलेत बाहेर जरा, म्हणजे बाहेर फिरायला गेले तसेच, त्यांना कामाला म्हणजे पाणी वगैरे आणायला पाठवलं जरा.
दाल झाले, दाल झाले
तर आपण जेवण करतोय. तर हा एक एक्सपिरियन्स जो गावातून बाहेर आल्यानंतर, आपल्या घरातल्यांपासून लांब आल्यानंतर जो एक्सपिरियन्स येतो तो वेगळाच येतो, कारण का आपण स्वतःच बनवून स्वतःच खाणार असतो.
गाडीच्या लांब चारशे किलोमीटर, चारशे किलोमीटर.
आपल्या तर सर्व येतं, पण तरीसुद्धा ही एक बाहेरची मजा असते, ती लाईफमध्ये एकदा आपण अनुभवलीच पाहिजे. कारण का अनुभव हा आपल्याला खूप काही सांगत असतो आणि आपल्याला अनुभवातूनच खूप काही शिकायला मिळतं. तर मित्रांनो नक्कीच बाहेर फिरा, नक्कीच बाहेर फिरा, कारण का बाहेर फिरल्याने आपलं आपलं मनसुद्धा तेज होतं. त्याच्यानंतर आपल्या मनाला वेगवेगळ्या चालनासुद्धा मिळतात. परत आपल्याला बाहेर काय चाललं आहे आणि बाहेरच्या बाहेरच्या परिसरामध्ये अजून काय आहे ते आपल्याला नक्कीच समजतं. तर चला अजून आपण तुम्हाला नंतर दाखवतो. गोव्याला तर आलोय, गोव्याला आल्यानंतर खूप बघायला मिळतं. इकडे आल्यानंतर लय डेंजर डेंजर सीन आहेत, तुम्ही समजून गेलेच असाल. तर आपण गोव्याला गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो तिकडे बीच वगैरे संध्याकाळी. आता रात्र झाले, आता नंतर आम्ही जेवून वगैरे जाऊ, बघूया तेव्हा तुला तुम्हाला दाखवतो. तर चला भेटू डायरेक्ट व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत म्हणून राहा, कारण का आपण कोकण दौऱ्यावर आलो आणि कोकण दौऱ्यावर आल्यानंतर पहिल्यांदाच आलो आहे मी इकडे. एक्सपिरियन्स खूप भारी आहे, तो माझ्या अनुभवातून तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करतो. तर चला मित्रांनो, इकडे बघा आपला अजून पण एक पण गॅस संपला नाही जवळजवळ बघायला गेलो तर, कारण का आपण एका गॅसवरती जेवण काय काय बनवलं आहे बघा.
मला नको घे. मोबाईल आहे रे
हे बघा टोप बघ केवढे आहेत आपले. राईस आहे, त्याच्यानंतर डाळ आहे मध्ये, ह्याच्यामध्ये आपण इकडे बघा मस्तपैकी पनीरची भाजी टाकली आहे. पनीरची भाजी पनीरची भाजी मस्तपैकी, मटर पनीरची भाजी. इकडे आपले मस्तपैकी डाळ आणि चिकन, चिकन नाही डाळ आणि भात, आणि इकडं पनीरची भाजी.
विकी ब्लॉग बनव ना. विकी भाई ब्लॉग बनव.
एकदम तेच वास कसा येतो एकदम वास.
सतरा एक नंबर वास येते.
मित्रांनो इकडे बघा आपलं मस्तपैकी डाळ वगैरे, राईस वगैरे, परत भाजी वगैरे झाली. आता जेवायला बसलो आम्ही. इकडे बघा मस्तपैकी, इकडे बघा हा जरा प्लेटांचा शॉर्ट पडला, कारण का आम्ही जरा प्लेट आणायला विसरलो, तर छोट्या प्लेट आणले तिकडून गोव्या.
पण उद्या नक्की मोठ्या प्लेट.
हा उद्या नक्की गोव्याला आल्यानंतर आपल्याला छोट्या प्लेट मिळाल्या, पण एकदम भारी झालं जेवण. चला इकडे बघा आपण गोवा बीचला आलो आणि इकडे पुलन बघा, ही सफेद सफेद पुलन आहे. आता तुम्हाला दिसणार नाही सफेद, पण खतरनाक सफेद वाळू दिसते इकडे. इकडे बघा, ही बघा, हा ही बघा सफेद वाळू, सफेद वाळू एकदम बारीक, एकदम बारीक, कसलं खतरनाक. इकडे बघा, इकडे आम्ही आता आलो असंच राऊंड मारायला, जेवलो जरा आणि जरा जिरवण्यासाठी आलो. हा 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 इकडे बघा खतरनाक व्ह्यू दिसतो यार, खतरनाक व्ह्यू. इकडे बघा I love Goa. इकडे खतरनाक काय सजवलं इकडे, नाद म्हणजे नाद बोलत नाही, एक नंबर. हे बघा
हा काय?
तर मित्रांनो इकडे बघा सकाळ झाले, झोपलो होतो आम्ही. इकडे बघा हा बघा कसं झोपले, दाखवू दे दोन दाखव, बघू दे बघू दे बघू दे. हे बघा झोपलो बघ कसं गाडीत, दोघं जण गाडीत झोपले आणि आम्ही चौघे जण टेंटमध्ये झोपलो. आपल्या इकडे बघा टेंट लागलाय आणि आम्ही टेंट कुठे लावलाय तर इकडे इकडे पॅ पेट्रोल पंप आहे पाठीकडे, आणि त्या पेट्रोल पंपच्या तिकडेच आम्ही टेंट लावला होता.
ए बॉटल नाही पाण्याची गाडी खाली बघ.
दाखवतो तुम्हाला. अजून टेंटमध्ये झोपला हा का उठायचं नाव नाही घेत. हे पैसे कोणाचे पडलेत? पैसे पडलेत. हा बघा टेंट लावला होता आपण
कुठं कुठं पैसे पडले? माझंच
इथे. रात्री एक वाजता टेंट लावला, कारण का जागाच मिळत नव्हती कुठे लावायला. आपण आहोत ते म्हणजेच गोवा साईडला, आणि गोवा साईडला टेंट लावायचं म्हणजे जरा रिस्की काम होतं, म्हणून आम्ही इकडेच लावला रात्री टेंट पेट्रोल पंपावर.
इथं पडलं काय
बोललो पेट्रोल पंपच्या इथे लावतात, लावून दिला आम्हाला त्या काकांनी. हा बघा आता फ्रेश वगैरे होत आहेत, जाऊया आपण नदीवरती वगैरे, नंतर फ्रेश होऊया. तर आपण आता निघतोय पेट्रोल पंप आहे इकडे, आणि आपण रात्री कॅम्पिंग केली होती इथे, कारण का गोव्यामध्ये होत.
लाग जाम झालाय.
जर आपण मालवण वगैरे मध्ये असतो तर आपण नदीवरच किंवा बाहेर कुठेतरी जागा बघून कॅम्पिंग केली असती.
त्याला बोलले त्या दिवस झालं बोलते बॉडी झाली बोलले.
आज तर आपण बाहेरच करणार आहोत, पण इकडे आपल्याला पेट्रोल पंपवर करायला मिळाली आज कॅम्पिंग. तर आता वाजले सात साडेसात वाजले, आता आम्ही निघतो इथून. तर जाऊया, बघूया आता एक छोटासा वॉटरफॉल वगैरे बघूया आणि आंघोळ वगैरे करूया तिथे आणि जाऊया.
आला वाटतं बंद लगेच
इकडे बघा
बाथरूम नाही रे.
झोप काय उडायला नाही अजून. हे बघा आणि सूर्य बघा समोर बघा सूर्य, अप्रतिम हा सूर्य.
अप्रतिम
आणि हा आमचा चाललाय बंधन इकडे. <laughs> हे बघा डंपर बघा, लॉरे बघा किती आहे तिकडे.
पाहून त्यांचे आलेले होते.
कारण का इथे पेट्रोल पंप आहे. आमचा विषय बघा. अरे हा बघा,
स्पीकर गेला त्याचा. तुला टेंबा
चला मित्रांनो आम्ही आता इकडे वाटाय जंगलात आल्यासारखं वाटायला लागलं. आता जंगलात आलो, आंघोळी करायला आलो जरा फ्रेश व्हायला. एक आज मी वॉटरफॉल बघितला, शोधला एक छोटासा वॉटरफॉल. तर बघूया आता छोटासा आहे का केवढा आहे. आता जंगलात आलोय, अजून काय माहिती नाही कुठे आहे आणि कुठे नाही, पण पोरं गेलीत पुढे, आपण मागून चाललोत. चला जाऊया आणि आंघोळ वगैरे करूया, मस्त की फ्रेश होऊया आणि परत फिरायला सुरुवात करूया. गेले होते बघ. तर इकडे बघा मित्रांनो, फायनली आपण आलो इकडे. हे बघा रात्री तो आपले जेवण बनवायला जे जेवण बनवायला जे इथे आहेत.
पाणी तर काय रे, वाप कसला
हम्म, हे जाऊ जाऊ. हा बघा
मस्त आहे ना, कामच नाही का?
हा पाणी बघा मस्त की इकडे फ्रेश होऊया आपण इकडे, मस्त की फ्रेश होऊ आपण मस्त की छान छान एकदम छान छान. यशस <laughs> मस्त की घासा घ्या, घासा घास दादा स्वच्छ वाटलं पाहिजे ना एकदम सनसनीत. हा इकडे बघा, इकडे बघा, एकदम भारी वाटतंय, कारण का हा व्ह्यू लय डेंजर आहे मित्रांनो, खरंच भारी आहे. अजून इथून किती आहे माहिती नाही, पण इकडे बघा पाणी बिणी खूप आहे. आज मस्त की आंघोळ फ्रेश व्हायचं मस्त की आणि जायचं. हे बघा आंघोळ बघा करते, आंघोळ करते. <laughs> हे बघा आंघोळीला तो बघा एक तिकडे शोधतोय. बापरे बस बस. इकडे बघा हे थंड पाणी आहे. अरेच थंड थंड गारगार गारगार आहे. कसा तरी ओतलं ना अंगावर. हा इथल्या गावात लई गारगार आहे तर लई गार पाणी आहे. या तुम्ही पण या. चला मस्त की आंघोळ इंघोळ झाले आपली एकदम नदीवरती एकदम फ्रेश. आज एकदम सनसनी झाले एकदम टकाटक. आता चाललो आपण परत गाडीजवळ, कपडे वगैरे घालू आपण आणि आज पुन्हा एकदा फिरू. आज मालवणमध्ये फिरणार आपण, मालवण आता रत्नागिरीमध्ये कुणकेश्वर वगैरे, त्याच्यानंतर कशेळी बीच, देव देवबाग असे बघूया जेवढे पॉईंट कव्हर करता येतील तेवढे आज फिरणार आहोत आपण. तर चला तर मित्रांनो आपण बघा मस्त की आंघोळ वगैरे करून आलो आणि आता फ्रेश वगैरे झालो, कपडे वगैरे चेंज झाले आपल्या इकडे बघा. इथे बघा,
जावं झाल्यावर
हे बघा. हा तर चला जाऊया आपण, एकदम भारी वाटतंय बघा, एकदम फ्रेश झालो आज, जरा भारी वाटलं कारण का नदीवरती थंड पाणी, सकाळ सकाळ थंड पाणी, नदीवर गेलो इकडे गार वाटतो जरा, पण तरी पण थंड पाण्यात आंघोळ केली तर भारी वाटलं जरा. चला जाऊया आपण आज, बघूया आपला आज रुटीन कसं कसं आहे. तिकडे सिं आपल्या मालवणमध्ये गेल्यावरती समजेल आपल्याला की आपला आज रुटीन नक्की काय आहे. तर कुणकेश्वर वगैरे आहे आज, कुणकेश्वर, त्याच्यानंतर
आता फ्रेश वाटतंय.
आपल्याला जायचं आहे कशेळी बीच, तिथे आपण संध्याकाळी जाऊ.
जरा तर बरं वाटतं फ्रेश.
तर चला तर आता आपण थांबलो, जरा भूक लागली आहे सकाळचा नाश्ता करण्यासाठी.
काय पण बोला, बंदरला सुटलाय काय काय वर्कर वर्कर तुझा
इकडे बघा आता नाश्ता करण्यासाठी पाठीमागचा व्ह्यू बघा, एकदम डेंजर व्ह्यू आहे. हा बघा, हे बघा नाश्ता करण्यासाठी थांबलो आणि पाठीकडचा व्ह्यू दिसतोय ना एकदम खतरनाक दिसतोय, कारण का इकडे नदी वगैरे पूर्ण आणि झाडं दिसत असतील तुम्हाला. चला तुम्हाला दाखवतो. आपण फायनली देवगडमध्ये आलो आता, गोव्यावरून आपण इकडे आलो. जरा लेट झालं आपल्याला दुपारी इकडे यायला, अजून जेवण सुद्धा झालं नाही. जेवू आपण वगैरे, जेवण बनवून त्याच्यानंतर आपण तुम्हाला दाखवतो विजयदुर्ग किल्ला बघणार आहोत.
उद्या उद्या
आणि त्याच्यानंतर संध्याकाळी आपण आहोत ते म्हणजेच कशेळी बीच, तुम्ही बघितलं असाल. तर
देवगड देवगड बीच
आज बघूया आपण देवगड बीच वगैरे फिरतोय आपण.
एक नंबर.
आता दुपारचे दोन वाजून गेलेत, आम्हाला जरा लेट झाला.
खंय रवतल
बघा इकडचा व्ह्यू बघा, इकडे खतरनाक व्ह्यू येतो एकदम, झाडं खूप आहेत इकडे बघा.
काय झालं?
इकडे खाली गेला बघायला तर समुद्र आहे इथे.
बागायत राहते दाखव.
इकडे आंब्यांच्या बागा बघा मित्रांनो. देवगडला आल्यानंतर देवगडचा हापूस आंबा,
देवगड तो आपण आंबो
दे- देवगडचा हापूस आंबा तुम्ही बघितला असा, तुम्ही देवगडचा हापूस आंबा बघितला असा?
केवायसीला विचार नंबर कुणाचा काल नंबर आला होता ना, ओटीपी कुणाचा नंबर
<laughs> तो मोठा लांबडा असा, तो मोठा <laughs>
लांबडा ना असा आंबा असा.
लांबडा नसा. अं, इकडे मोठ्या मोठ्या बागा असा भावांनो, अं, भरपूर खरंच देवगडचं झाडं मित्रांनो असं वाटेल लवकर फुटेल, कारण का भारी.
हो, केवायसी करायची झाली ना.
इकडे बघा हे समुद्र आहे बाजूला इकडे, आईला खतरनाक आहे बघा समुद्र.
केवायसी तो नुसतं टाकायचं नंबर तर ओटीपी ओटीपी जातो नंबर.
इकडे बोटी बघा किती लागल्यात. चला जाऊया आपण आता. इकडे बघा माझ्या पाठी बघा, इकडे बघा आईच्या गावात कसला खतरनाक व्ह्यू येतोय. दुपारचे दोन वाजून गेलेत, ऊन झालंय. हा बघा कसा ऊन येते. हा बघा ही गाडी आमची इथे आहे. आम्ही जेवण बनवण्यासाठी बघायला आलो जागा, पण इकडे जागाच नाही कारण का ऊन खूप लागते. जाऊया. बघा आपण देवगड बीचला आलोय. हा बघा देवगड बीच, आईला खतरनाक वाटतंय कारण इकडे बघा वरती तुम्हाला दिसत असतील मोठ्या मोठ्या पवनचक्क्या आहेत. एवढे आहेत बघा पवनचक्क्या. गार वाटते रे इथं. दाखव ना इथेच बनवूया पुढं.
हा, जेवण इथंच बनवतो.
पण देवगड बीचला आलोय, वरती पवनचक्की वगैरे. जरा इथे दुपार जेवण बनवते, जरा tent लावला इथे.
विश्रांती.
हा विश्रांती. हे बघा टेंटमध्ये.
विश्रांती गृह.
हा बघतोय आपण देवगड बीचला आहोत आणि देवगड बीचला इथे आपण जेवलो वगैरे. जरा लेट झालाय आम्हाला. इकडे बघा पवनचक्की वगैरे दिसत असेल तुम्हाला देवगड बीचला. हा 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 नजारा. ते बघा सर्व चालले आता. आणि इथे गाडी आपली. तर आता आपण चाललो डायरेक्ट कशेळी बीचला. तर चला कशेळी बीचला जाऊ. परत रात्री पण आपली कॅम्पिंग आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, कारण का खूप व्हिडिओ धमाकेदार आहेत आपले सध्याच्या व्हिडिओ. चला जाऊया. इकडे बघा आपण आता देवगड बीचवरून निघतोय आता. इकडे बघा हा इकडे देवगड बीच आहे. इकडे आपली गाडी लावली आणि आता आमचे ड्रायव्हर टायमा टायमाला चेंज होत आहेत. इकडे बघा, तर बघा कोण बसलाय. हे बघा, चल जाऊ दे. <laughs> तर चला आता आपण देवगडवरून निघालोत आणि देवगडवरून निघालो. शर्ट बिट बघा, आईला हिरो बनवले सगळे. इकडे बघा, हा माझा शर्ट घातला ना, हा माझा शर्ट आहे <laughs> आणि हा त्याचा शर्ट आहे. पण मला भारी वाटते जरा, चिकना वाटते जरा.
हजार रुपये विकत घेतला.
आणि इकडे बघा ड्रायव्हर बघा आमचा चेंज झाला ड्रायव्हर. समोर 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 हा ड्रायव्हर आमचा जरा चेंज झाला आपला. हा बघा. हा
देवगड.
आता देवगडवरून चाललो आपण सर कशेळी बीच.
हा, त्याच्यामुळे.
बघूया जाऊया. आणि इकडे व्ह्यू दाखवतो तुम्हाला. इकडे बघा, इकडे बघा आपण आलो. इकडे बघा गावामध्ये आलोय आपण.
सांगता होतं त्याला.
आता कुठला गाव आहे माहिती नाही, कारण का आपण कोकणात पहिल्यांदा आलो असा नाही, आपण कोकणात पहिल्यांदा आलो.
गाव बंद.
तर पुढे जाऊन बघूया आपण. आता पुढे जाऊन आपल्याला मारायचं राईट आणि नदीवरतून जाणार आहोत आपण. चला हा बघा आपण चाललो आता ब्रिजवरून आणि हा ब्रिज बघा अति सुंदर. हा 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 ब्रिज बघा.
आपण आता देवगडातून आता बाहेर आलो ना आपण.
हो आणि हा सनसेट बघा भावांनो कसला दिसतोय, कडक
आड्याचा ब्रिज वाटतो. एवढं आणला नाही.
कडक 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 वाटते भावांनो. इकडे आलो ना हा व्ह्यू बघा आईच्या गावात. आणि हा बघा इथं मंदिर, हा मंदिर आणि हा व्ह्यू कसला खतरनाक व्ह्यू येतोय आईला. खरोखर मित्रांनो कोकणामध्ये आल्यानंतर आहे ना हा व्ह्यू बघायला नशीब लागतं आणि नशीब आहे आमचं, कारण का हा व्ह्यू हा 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 खतरनाक. हा व्ह्यू कसा वाटला तुम्हाला खतरनाक दिसतोय मित्रांनो हा व्ह्यू. व्ह्यू तर बघणार काय बघा. हा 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 इकडे बघा देवगडला नंतर आपल्या देवगडचा हापूस. कसले इकडे आंबेच आंबे आहेत मित्रांनो, लय बागाच बागा. खाली बघा इकडे खाली बागायतीच बागायती नुसत्या. आणि इकडे आंबे सुद्धा लवकरच फुटणार आहेत. खतरनाक. विजयदुर्ग बावीस किलोमीटर गावात. इकडे आल्यावरती मित्रांनो आईला एवढा आम्ही तर विचार करत बसलो, कारण का इकडे आल्यानंतर जी आंब्याची झाडं आहेत ना ती बघूनच विचार करत बसलो. इकडे जंगल दिसतंय पण ते जंगल नाही, फक्त आंब्यांची लागवड आहे. पिढ्यान पिढ्या खाऊ शकतात एवढा देवगडला आंब्यांची लागवड झाली मित्रांनो, खतरनाक.
देवगडचा आंबा प्रिय.
आणि मार्केटला देवगडचा हापूस आंबा लवकर जातो. ही बघा आपल्या लाल परी दिसली आपली. हा
म्हणतात ना देवगडचा खरोखर प्रिय तो आंबा प्रसिद्ध
देवगडचा बोलतात ना प्रसिद्ध आंबा, देवगडचा हापूस, तो आज समजला.
देवगडचा.
कारण का खरंच खूप मेहनत घेतात लोक इकडची आणि बागा पण तशाच बनवल्या आहेत बघा.